रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडकरांच्या तक्रारीचे निवारण करणाऱ्या न्यायाधीश व वकिलांवर न्याय मागण्याची दुर्दैवी वेळ. रायगड जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाची इमारत बनली धोकादायक. कामकाजच्या वेळेत वारंवार कोसळतोय स्लॅब. जुनी जर्जर धोकादायक इमारत कोसळून मोठी जीवितहानी होण्याची भीती. इमारतीचे नूतनीकरण करण्याची मागणी. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या इमारतीची मोठ्या प्रमाणावर पडझड व दुरवस्था झालीय. इमारतीला चहूबाजूनी गळती लागली आहे. तर महत्त्वाच्या असलेल्या न्यायाधीशांची खोली तसेच इतर दस्तऐवज ठेवण्याच्या खोल्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालीय. त्यामुळे रायगडकरांच्या तक्रारीचे निवारण करणाऱ्या न्यायाधीश आणि वकिलांवर न्याय मागण्याची दुर्दैवी वेळ आलीय. येथील इमारत अखेरची घटका मोजत असून शासनाने या इमारतीच्या दुरावस्थेचा आढावा घेऊन इमारतीच्या नूतनीकरणासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी महत्त्वपूर्ण मागणी येथील वकील वर्गाकडून करण्यात येत आहे. इमारत जर्जर आणि धोकादायक स्थितीत असून येथील स्लॅब सतत कोसळत असल्याने न्यायाधीश, वकील आणि कर्मचारी जीव मुठीत घेऊन दिवस ढकलत आहेत. तसेच इथं कोणत्याही प्रकारच्या सुविधा नसल्याने वकिलांकडून तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होत आहे. महत्त्वाचे दस्तऐवज, कागदपत्रे ठेवलेल्या खोल्यामध्ये गळती लागल्याने कागदपत्रे खराब होण्याची परिस्थिती दिसून येते. तर सर्वच खोल्यातील भिंतीवर असलेल्या विद्युत बोर्डला पाणी लागत असल्याने विजेचा धक्का लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे. भिंतीला बुरशी चढल्याने दुर्गंधी पसरून कार्यालयीन स्टाफ तसेच जिल्ह्यातील तक्रारी घेऊन आलेले नागरिक यांचा जीव घुसमटत आहे. अशा धोकादायक इमारतीत बसून आम्ही काम कसे करणार? या धोकादायक इमारतीत प्रवेश केल्यापासून वकिलांच्या शिरावर मृत्यूची टांगती तलवार दिसून येते. इमारत कोसळून जीवघेणी दुर्घटना होण्याची वेळ आली असताना याकडे शासनाकडून दुर्लक्ष केलं जात आहे. जिल्ह्यातील अन्य कार्यालयांचे जलद नूतनीकरण, सुशोभीकरण होत असताना केवळ ग्राहक तक्रार आयोगाकडून शासनाला कर मिळत नसल्यानेच इमारतीकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप वकिलांनी केलाय. इमारतीच्या धोकादायक स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी.
या ठिकाणी तुम्ही बघताय की हे जे लिकेज सिपेज वरून खाली येते, अक्षरशः ही भिंत सगळी लिकेज आहे आणि हे जे दिसते ग्रीन कलरचं हे फंगस आहे की ज्याच्यामुळे इथे येणारा जो पक्षकार असू दे किंवा एक त्यांचा स्टाफ असू दे, त्यांच्या हेल्थसाठी हे अतिशय धोकादायक आहे. कारण त्यांच्या हेल्थवरती परिणाम होतो. ज्यांना अस्थमाचा त्रास आहे त्यांनाही त्रास होऊ शकतो. आणि हे बघा, इथे वरती लिकेज आणि हे सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे इथे इथे जे रेकॉर्ड आहे, महत्वाचे कोर्टाचे दस्तावेज आहे, ते वर्षानुवर्ष
आणि महत्त्वाचे दस्तावेज आहेत.
तर रायगड जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग जो आहे, त्याची इमारत आहे, त्याची दुरावस्था भयानक झालेली आहे. काय सांगाल सर?
या ठिकाणी विविध म्हणजे मुंबईवरून, पनवेलवरून तसंच इतर भागातसुद्धा पक्षकार इथे आपली जे तक्रार आहे ग्राहक निवारण मंचामध्ये निवारण करण्यासाठी येतात. आणि तुम्ही जर आता बघितलं असेल तर प्रत्येक कोर्टरूम असू द्या, बाकीच्याही रूम्स असू द्या, अध्यक्ष रूम असू द्या, त्याच्यामध्ये एवढे लिकेज आणि सिपेजेस आहे आणि त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन होऊ शकतं, आजार होऊ शकतात. तसंच जर उद्या काही दुर्घटना घडली किंवा काय झालं तर त्याला जबाबदार कोण? यासाठी आम्हीसुद्धा जे वकील संघटना आहे विधिज्ञ, त्यांनीसुद्धा बरेचसे करस्पॉन्डन्स केलेले आहेत सरकारशी, पण त्यामध्ये कुठलाच विषय अजूनपर्यंत झालेला नाही. गेले 1.5 वर्ष आमच्याकडे करस्पॉन्डन्स आहे. या आयोगाची जे आहेत ऑफिसर त्यांनीसुद्धा केलेलं आहे, पण अजूनपर्यंत कुठलीही त्यांनी प्रायोरिटी बेसिसवरती ज्या गोष्टी घ्यायला पाहिजे त्या घेतलेल्या नाही आहेत. आणि इथे येणारे ते पक्षकार आहेत त्यांचा जीवसुद्धा धोक्यात आहे की उद्या जर काही दुर्घटना झाली, काय झालं तर त्याला जबाबदार कोण असणार आहे. दुसरी गोष्ट, इथे बाकीचे विशेष विशेष विषय आहेत ज्याच्यामध्ये इथे टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, तसंच झेरॉक्स मशीन बंद असतात, कॉम्प्युटर्सचा प्रॉब्लेम असतो, इन्फ्रास्ट्रक्चरचा हा प्रॉब्लेम आहे सगळं. तर याविषयीसुद्धा आम्ही वेळोवेळी शासनाला आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, परंतु अजूनही कोणीही गांभीर्याने इकडे लक्ष दिलेलं नाही किंवा कुठल्याही याच्यावरती काही स्टेप्स घेतलेले नाही आहेत. तरी आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी जे आहे ते दुरुस्ती करावे आणि बाकीच्या ज्या सोयीसुविधा आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते लवकरात लवकर या ठिकाणी प्रोव्हाइड करावं. आणि जो इथे येणारा ग्राहक आहे, जो इथे त्याच्या तक्रारी घेऊन येतो, तर त्यांनासुद्धा जे काय आहे ते त्या स्वरूपात एक व्यवस्थित आणि चांगलं ग्राहक न्यायालय इथे उपलब्ध होईल, या एवढीच आमची एक प्रार्थना आहे एक सरकारकडे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बरोबर.
ही जी आज आपण जिथे उभे आहोत ही अलिबाग येथील रायगड जिल्हा आयोगाचं इमारत आहे. इथे न्यायदानाचं काम केलं जातं. आपण न्याय कक्ष किंवा जजेस लोकांच्या रूम्स बघितल्या किंवा रजिस्टर ऑफिस बघितलं तर याच्यामध्ये एवढं प्रचंड प्रमाणामध्ये सीपेज आहे, लिकेज आहे. ह्या टॅरेसच्या वरती वरून जे काय पाण्याचं सीपेज होतं त्यामुळे सगळ्या कोर्टरूममध्ये पाणी साठतं, रेकॉर्ड रूम सगळं खराब झालेलं आहे. आतल्या इलेक्ट्रॉनिक्स ॲप्लायन्सेस जे आहेत सगळ्या कॉम्प्युटर सगळ्यांना करंट लागतो आहे, कॉम्प्युटर्स बंद पडत आहेत, प्रिंटर्स बंद पडत आहेत, कोर्टामध्ये कुठल्याही सुखसुविधा उपलब्ध होत नाही त्याच्यामुळे. आणि याबाबत आम्ही बऱ्याचदा इवन ह्या आयोगाने आणि आम्ही वकील मंडळींनी कलेक्टर ऑफिस म्हणा किंवा PWच्या डिपार्टमेंटला बऱ्याच वेळा कॉरस्पॉन्डन्स करून त्यांना हे रिपेअर करण्याची विनंती केली होती. एवढा कॉरस्पॉन्डन्स करूनसुद्धा साधा रिप्लाय द्यायची पण त्यांची जाणत नाही, रिप्लायही देत नाहीत. आणि अशा प्रकारे इथले कर्मचारी म्हणा किंवा वकील मंडळी म्हणा किंवा पक्षकार म्हणा अतिशय दयनीय अवस्थेमध्ये इथे पक्ष काम करतात. जे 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 लोक आहेत ते एका त्यांच्या चेंबरमध्ये 7 ते 8 8 9 9 तास काम करतात, पण आपण आतमध्ये जाऊन जर बघितलं तर एवढा सिपेजचा स्मेल येतो त्या रूममध्ये की अशा रूममध्ये काम करू शकत नाही. पण अशा परिस्थितीसुद्धा जे जे लोक त्यांच्या कोर्टरूममध्ये काम करतात. ही जी अवस्था आहे ही कुठेतरी बदलली पाहिजे. त्यासाठी आम्ही सरकारला वारंवार विनंती पण केलेली आहे, परंतु सरकार यावर बघत नाही. म्हणून माझी फक्त आपल्या माध्यमातून एवढी विनंती आहे सरकारला आपण कळवावं की बाबा ही ज्या काय प्रॉब्लेम आहे हा कुठेतरी सॉल्व्ह व्हावा आणि सगळी सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात यावी.
तर महिला आहेत, त्यांच्या काही सुविधा या ठिकाणी आहेत का? ज्या पद्धतीनं महिला कर्मचाऱ्यांसाठी ज्या काही सेवा सुविधा लागतात त्या आहेत का इथे उपलब्ध?
या जिल्हा आयोगामध्ये टॉयलेटची कुठलीही व्यवस्था नाही. इथल्या ज्या महिला कर्मचारी असतील किंवा जेंट्स कर्मचारी असतील, त्यांना जर टॉयलेटची व्यवस्था करायची असेल त्यांना ग्राउंड फ्लोअरला जावं लागतं. अतिशय दयनीय अवस्था आहे. आतमध्ये लिकेजचा प्रॉब्लेम आहे, स्मेल भयानक कोर्टामध्ये असतो. अशा परिस्थितीत ह्या महिला कर्मचारी इथे काम करत असतात. त्यामुळे ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. त्यासाठी आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की ही दुरवस्था जी आहे ती आपण काढण्याची व्यवस्था करावी.